पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष संजय, आशाताई भिसे, व्यासपीठावरील हेमाताई आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो. अरे अमोलदादा आला तुम्ही? अमोलदादा कोल्हे. तर माझी 10:30 वाजता लातूरवरून ट्रेन आहे आणि इथून 1.25 तास लागतो तिकडे जायला, बरोबर? त्यामुळे मला पुढच्या एक 15-20 मिनटं माझं भाषण करून निघायचं आहे. याचं कारण असं की शिवस्वराज्य यात्रा चालू आहे. उद्या मुंबईमध्ये पक्षाचा झेंडावंदनचा कार्यक्रम असतो. माननीय जयंत पाटील साहेब उद्या ह्या भागात आहे, त्याच्यामुळे जयंत पाटलांनी मला सांगितलंय की मी उद्या झेंडावंदनला मुंबईला पोचलं पाहिजे. झेंडावंदन 9:30ला असतं, त्याच्यामुळे ट्रेन पकडून वेळेवर मुंबईला पोचून उद्या झेंडावंदन करायचं. तर आपल्या सगळ्यांनाच 15 ऑगस्टच्या आणि स्वातंत्र्याच्या दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि हा संपूर्ण भाग हा आदरणीय पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणारा आणि विश्वास ठेवणारा संपूर्ण भाग आहे. 5 वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून आपण जे मतदान केलं याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी विनम्रपणे मनपूर्वक आभार मानते. त्याच्यावर येणार आहे मी, कारण का 5 वर्षापूर्वी ह्या संपूर्ण भागातल्या लोकांनी आदरणीय पवार साहेबांकडे बघून एका विचाराला मतदान केलं. आता गेल्या 1.5 वर्षापूर्वी काही वेगळी घटना घडली. आता ह्यांचं कारण काय होतं मला माहिती नाही, कारण का बाकीच्यांचं कारण काय आहे मला माहिती आहे. म्हणजे इंग्रजीमध्ये आईस म्हणतात, आईस म्हणजे ICE, इंग्रजीमध्ये आईस म्हणजे बर्फ, पण हा बर्फ नव्हे, हा आईस म्हणजे I for income tax, C for CBI आणि E for ED. त्यामुळे आईसमुळे काश्मीर टू कन्याकुमारी बऱ्याच लोकांच्या अडचणी झाल्या आणि काश्मीरपासून कन्याकुमारी अनेक लोक ज्यांच्यावर भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचाराचे आरोप केले, ज्यांच्यावर भारतीय जनता पक्षाने आरोप केले, अशा मी त्यांना भ्रष्ट म्हणत नाहीये, त्यांना भारतीय जनता पक्ष भ्रष्ट म्हणायचा, मी कोणालाच भ्रष्ट बिष्ट असलं काय बोलत नाही मी. पण ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांच्यावर आईस केलं, अशा लोकांचे प्रवेश किंवा मित्रपक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाने त्यांच्याबरोबर युती केली आणि ही युती केल्यावर बरेचसे लोक विकासाच्या नावावर त्यांच्याबरोबर गेले. आजच वर्तमानपत्रात एक बातमी आली आहे आणि चॅनलवरही दुपारी तुम्ही पाहिली असेल, त्याचा स्क्रीनशॉट माझ्याकडे आलाय.
की युतीच्या सरकारमध्ये गडबड चालली आहे. अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचा जो अजित पवारांचा भाग आहे तो पक्ष मी म्हणणार नाही, कारण का तो पक्ष पूर्णपणे त्यांचा झालेला नाही. कोर्टात केस चालू आहे आणि ती ताकदीने केस मी लढते आणि त्याच्यामुळे ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो अजित पवारांनी आता आणि त्यांच्या सगळ्या लोकांनी जो पक्ष नेलाय, चिन्ह नेलंय, आता नेलंय त्यांनी ते सगळं, त्याच्यातले काही लोक आता ह्यांचं कारण काय माहिती नाही, काय कारखाना बँक वगैरे असेल तर मला माहिती नाही, मी काय फार अभ्यास त्याचा असल्या विषयांचा करत नाही, पण ह्या सगळ्या लोकांचा असा म्हणे प्रॉब्लेम झाला असं मी म्हणत नाही, पत्रकार म्हणतात की यांच्या सगळ्यांच्या विकासाच्या फायली या मुख्यमंत्र्यांच्याकडे गेले, त्याच्यावर सही होत नाही असं पत्रकार म्हणतात, मी म्हणत नाही. आणि खरंच या मतदारसंघात गेल्या वर्षामध्ये किती विकास झाला ह्याचा कोणी हिशोब केलाय? त्यामुळे या संपूर्ण भागामध्ये विकास, माझं म्हणणं हे एक निमित्त होतं, प्रत्येकाची काय कारणं होती हे सगळ्यांना माहिती आहे, पण झालं गेलं गंगेला वाहिलं. मी काय फार त्या इतिहासात रमत नाही, कारण का कुणाची काय कारणं असतील. अहो, जो माणूस ज्या माणसाच्या नावावर आपण मतं घेतली त्याचा राहिला नाही तर तो तुमचा आणि माझा कधी राहायचा? येऊ द्या ना मग, या ना, या ना,
नाही नाही, आम्हाला येऊच देत नाहीत वर. आम्ही म्हणलं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन दिलं तुम्ही दोन शब्द बोलचाल ना त्याबद्दल.
अहो या या या, माझं भाषण चालू आता, माझं भाषण, या ना मग, या ना. अच्छा, तुमचा माझं भाषण झालं, या ना.
आम्हाला वरच येऊ देत नाहीत. नाही नाही.
आदरणीय ताईंना सकल मराठा समाज अहमदपूर तर्फे आमची विनंती आहे आणि निवेदन जे आम्ही देतोय की लोकसभेमध्ये मराठा समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला 50% आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेले नाहीत, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळं आमचे हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करणाबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई, कारण मागच्या 50 वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही.
जी व्यवस्थित भूमिका आहे ती तुम्ही भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करणाबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं. बाकी
नाही, म्हणणं नाही ऐकायचं. तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आज अहमदपूर मधून की आमची ही भूमिका आहे. कारण पूर्ण देश तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे बघतंय. देशात अडचण आली तर तुमच्या पिताश्रीकडे पूर्ण देश ह्या अडचणीतून संकटातून सोडवणारा एकच व्यक्ती आहे असं बघतंय. तर ह्या समाजाला का बरं स्वतः या संकटातून अडचणीतून तुमचे पिताश्री सोडू शकत नाही? आणि ह्या